तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आहे संडे, ह्या दोघींची मॉर्निंग आणि गाणं लागलेलं आहे सरकी जो सरसे हो धीरे धीरे सरकी तेल सरकी तेल गाणं लागलेलं आहे. आणि त्या गाण्याबरोबर माझ्या काहीतरी लहानपणीच्या आठवणी आहेत, ती कधी तर मी तुमच्याशी शेअर करेन. आणि परी त्या गाण्यावरती डान्स करायला लागले बघा, आधू परी. आणि आधू तर आज भरपूरच खुश आहे, कारण आज परी तिला सकाळ सकाळची भेटली, कारण दोघींची मॉर्निंग सोबतच झाली.
आद्या कर लोरा कर.
आणि मी त्या गाण्यावरती थोडंसं डान्स करताना परीनं माझं शूट केलेलं आहे तेवढंच, आणि हे मला माहिती नव्हतं, म्हणून मला नंतर कळालं, पण असू दे. हे बघा गाणं पण म्हणायचं चालू. तर हे बघा आधू आणि परी बघा, अजून जांभया द्यायच्या चालू आहेत परीच्या. आधू चला तर मग आता ह्यांना रेडी वगैरे करते, आंघोळ वगैरे करायला लावते आणि मग पुन्हा भेटूया. चला मी अंथरुणाच्या घड्या वगैरे घालून सगळं व्यवस्थित ठेवते आणि माझं काम चालू आहे आणि ह्यांचं खेळायचं चालू आहे बघा परी.
हा हम्म इथं बघ. तर hey guys, good morning means good afternoon. तर आम्ही चाललेलो आहोत डी मार्टला, कारण थोडंसं किराणा स्टोअरसुद्धा भरायचं आहे. आणि मी माझं आवरून चाल झालेलं आहे. आद्याचं अजून नाही झालं, आद्या तशीच बसले, तिला तसंच आवडतं. मग मी आता आवराले, बघू शकता. दिस is लोटी बुटका जीन्स आणि हा क्रॉप टॉप पिंकमध्ये. ही बघा, ही ही आवर की ये. आणि आद्या घालणार आहे ते सॉन्ग नाही का, नाटो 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 हिरा नाटो, मग त्यातून एक दोन तीन पोरं असं नाच करतात, मग तसा सेम ड्रेस आहे आद्याचा, फक्त ते त्यांची लॉंग जीन्स आहे आणि आद्याची शॉर्ट जीन्स आहे. आणि मम्मीला बघा, मम्मीचा ड्रेस. मम्मी
आवरू का नको? परी पप्पा बाहेर बोलवतात.
तर हे गायच आमची आद्या झालेली आहे रेडी. इकडे बघ, इकडे बघ. ओ हो शपथ, हे बघा. हा आता उभार उभार उभार, तिथं बघ. हा बघू शकता सामान सुद्धा काढलेलं आहे आणि बाहेर इतकं छान ऊन पडलेलं आहे, पण टेन्शन आहे गरम होईल. बघू शकता किती कडक आहे, बाहेर गेलं असं तापतंय शपथ. आता गाडीतून जाताना ए सी लावून जायचं.
आता डान्स समजा. आणि या दोघींचा जानम समजा करू या गाण्यावरती डान्स चालू आहे. हे बघू शकता, परी तर डान्स करतेच करते आणि हे पण पिल्लू छोटं ते पण तिच्याबरोबर डान्स करायला लागले. एन्जॉयच एन्जॉय करतायत दोघी. आता प्रत्येक गाण्यावरती ह्यांचे डान्स चालू असणार आहेत. हे बघा. तर येथे सकाळी टी व्ही एस शोरूमचे उद्घाटन होते. सो हे हे तिथे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते सकाळी. तर आम्हाला काही जाऊ शकलो नाही. मग आम्ही जाताना एक छोटीशी धावती भेट छोटीशी धावती भेट दिली आणि महाराजांची त्यांना एक फ्रेम गिफ्ट केली आहे आम्ही, बघू शकता. आणि हे बघू शकता शोरूम खूप मस्त उद्घाटन वगैरे झालं. आणि तेथे पारितोषिक वितरण समारंभसुद्धा साजरा झालेला होता. आणि त्या सरांनी खूप कष्टातून हे उभं केलेलं आहे, शून्यातून विश्व निर्माण केलं असं म्हणूही शकता तुम्ही. आणि त्यांना आमच्याकडून, माझ्या पूर्ण फॅ पूर्ण फॅमिलीकडून त्यांना पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि परीला तुम्ही बघू शकता किती एन्जॉय करायला लागली. तिला माहिती नाही आहे मी तिला तिचं शूट करते, कारण प्रत्येक गाण्यावरती आपण पोडे पोडे आता हिनं गाणं लावलं आहे आणि या दोघी इतक्या डान्स करायला लागल्यात. आणि परी तर कंटिन्यू सुरुवातीपासून डान्स करत होती गाडीमध्ये बसून. खूप हॅप्पी, मुलं हॅप्पी असली तर आपण पण हॅप्पी असतो. खूप छान, त्यांचा आनंद बघून मला पण आनंद वाटतो हे बघण्यात. काय नाही. आणि संडे होता त्याच्यामुळं आम्ही म्हटलं चला मुलांना पण फिरल्यासारखं होतं आणि घरातलं आपल्याला साहित्य पण घेऊन होतं, म्हणून आम्ही निघालो. खूप खुश झाले परी आणि पिल्लू पण खूप खुश झाले. त्याला काही कळत नाही पण तरी पण खूप खुश झाले ते. पप्पा बुम बुम जायचं, पप्पा बुम बुम जायचं. आणि अक्षरशः ह्यांचं सगळ्यांचं आवरलेलं, माझं आवरलेलं नव्हतं. तर पप्पांना बोलती, मम्मा नाही येणार, आपण जाऊया चला. म्हणजे मला ठेवून जायला ती तयार झालेली, एवढी खुश झाली. आणि हे बघा पप्पांच्या अंका अंगावरती हात टाकून आपली बसले, गाणं वगैरे बोलत पप्पांशी गप्पा मारायला लागले पिल्लू.
कस छान आहे ना, पप्पांचा लाडू येतो, बघू शकताय. तर आम्ही आता पोहोचत आहोत कराडमध्ये आणि आम्ही तुम्हाला कोणाला घेतलंय सोबत ते पण दाखवेन. आणि हे आहे आमचे आर टी ओ ऑफिस, कराडचे आर टी ओ ऑफिस. हा संपलं. हे बघा, हे आहे आमचे कराडचे आर टी ओ ऑफिस, सातारा जिल्ह्याचे एम एच पन्नास. हो, आणि ह्याला आम्ही आता घेतलेला आहे सोन्याच्या वाडीतून. आणि हिरो माफी बघा, हिरो माफी गाडी चालवतात. आणि परी तर अत्यंतच खुश आहे. ओ,
गर्दी काय येते एवढी? मोर्चा गाड्या गाड्या मोर्चा वाटतं इथे.
आणि गर्दी गर्दी गर्दी, सगळी रस्त्याला गर्दी. आता आम्ही जाणार आहोत डीमार्ट मध्ये. होय थांब की आध्या, आध्या बोलूच देत नाही. आता आम्ही पोहोचणार आहे थोड्याच वेळा डीमार्ट मध्ये, तिथं तुम्हाला मी भेट दाखवते डीमार्ट. हे आहे कराड शहर. आता आम्ही कराडमध्ये आलो आहोत. तर आता आम्ही कराडमध्ये आलो आहोत. राष्ट्रीय मार्ग महामार्गाचे काम चालू आहे, हे बघू शकताय काम चालू आहे. उड्डाण पूल, उड्डाण पूल ना हो, हा
हम्म.
आहे उड्डाण पूल. याच्या खालून आम्ही आणि वरून उड्डाण पूल, हे बघू शकताय. कशाचं मशीन आहे काय माहिती,
वर टावर,
टॉवरचं.
इलेक्ट्रिक पोल वर चढून दुरुस्त करतात.
हम्म, I love Karad. आता आम्ही बॅक साईडून जाणार आहोत डीमार्टला. बॅक साईडचा रस्ता पण तुम्हाला दाखवते,
बघा
कारण आता डीमार्ट दिवाळीच्या आहे ना खूप गर्दी असणार आहे, त्याच्यामुळे बॅक साईडून जाणार आहे, कारण पार्किंगला गाडी लावायला जागा असेल किंवा नसेल.
आमचे आमचे सर आणतात त्यांच्या संग
थांब पिल्लू, एक मिनिट पिल्लू थांब.
पप्पा मुलांचं
कुठं आहे?
आणि आधू बघा,
आपण जेव्हा आत जातो ना,
वर कर धुळी.
बघा उड्डाण पूल.
मला मध्ये
गौर से देखिए इस चेहरे को, मासूम सा दिखता है पर मासूम नहीं है. <laughs> हे ना आदू, आदू मासूम आहे नाही ना? कुठे चालली तू अद्या? इथं चाललीस होय? इथं म्हणजे कुठं? इथं वा.
डीमार्टला
ते नको तसं करू, घाण आहे.
गर्दी आहे, ट्रॅफिक जाम आहे, फिरून यायला पाहिजे आपल्याला. ट्रॅफिक बघ त्या साईडला, त्यामुळे फिरून आलं पाहिजे. आपल्याला चान्स कमी आहे मागणं जायला, कारण हे सगळा रस्ता लेन मोकळी झाली,
होय ना, ट्राफिक.
अवघड आहे
त्या साईडनं जायचंय का आपल्याला?
जायला. घुसायला चान्सच नाही मिळणार, चान्स नाही घुसायला.
डान्स करायला.
तर खालच्या बाजूने जाऊन फिरून मग गेलं पाहिजे.
पाठीमागून होय,
खालनं घुसायचं डीमार्टला.
पाठीमाग
मी काय म्हणता तुम्हाला, आता पाठीमागनं जायसाठी इकडनं गेलं
पाठीमागणं चान्स नाही आता.
मग पुढं घ्या ना.
मग पुढेच घेणार की, मग काय इथं थांबून जायचं का पलीकडे उड्या मारून?
हा हा, हे बघा की डीमार्ट.
थोडस गाडी आणते त्याच्यामुळे दाबू शकत नाही.
गर्दी बघ, मागणं गेल्याशिवाय पर्याय नाही.
आई ग, असेल की एखाद्या ठिकाणी. काय
अवघड आहे.
आई ग. हे आहे डीमार्ट. हा डीमार्टला जायला पाठीमागून रस्ता आहे. सो आम्ही इथून चाललेलो आहोत आणि पुढे खूप गर्दी म्हणजे गर्दी, प्रचंड गर्दी आहे. गाडी लावायला सुद्धा जागा नाहीये.
मागे तरी भेटतं का नाही काय माहित.
काय माहिती आता.
मागं माझ्या चावायचं, चला चलो
हम्म, तसं नसतं चालत.
असं चालतंय, मला माहिती आहे.
एरिया आहे हा. मातोश्री ही सर्व पतसंस्था करा. चलो पीछे से.
तुझी दीदी पळत्या बघ.
मी अशी पळत जाते गाड्याने.
ओ दीदी कशी पळते बघ, दीदी बघ कशी गाडीच्या पुढे रेस लावते दीदीनं.
पहिला कोण पोचतंय?
गेली दीदी, दीदी फर्स्ट नंबर. हारली दीदी तू.
डीमार्टला हात जातोय ना का वरचा डीमार्टला? ओके, तरी पण एकदा कन्फर्म केलं. लय दिवसातून आलं की असं
इथूनच की.
रस्ता हाच आहे, पण कन्फर्म केलेलं बरं असतंय.
हो. आणि काय
आणि काय नाही, आणि एक कानाखाली
कुणाच्या?
अरे खाऊन टाकून गेला.
हो हिला खाऊ पाहिजे. दुकान दुकान दिसलं ना.
खाऊ पाहिजे पिल्या तुला, खाऊ पाहिजे पिल्या तुला. देव्या देव्या थांब. इकडे आपला बाजारचा आपला बाजार
कुठला आपला बाजार हो?
ह्यो काय डीमार्ट
डी मार्ट म्हणा.
काय सवय झालाय आपल्या शेजारी आपला बाजार असल्यामुळे आपला बाजार.
पाटणला आपला बाजार असल्यामुळे ह्यांना सवय लागल्या आपला बाजार आपला बाजार. म्हणजे आपला बाजार कुठला? हे बॅक साईड,
आता गर्दी खतरनाक आहे बाबा इकडे पण.
हे बॅक साईड इथं पण गर्दी आहे. आता कुठे लावायची गाडी बघूया आता.
आहे की इथे सर लाव. आहे जागा आहे सोड, सावलीत लाव्या. एक गाडी निघाल्या बाहेर.
चला आता आपण डी मार्ट मध्ये गेल्यावरती भेटूया.
बाबा इथंच लाव्या, नाही तर टू व्हीलर लागल्या.
आपल्याला सूचना बिलिंग कॅशियर आणि कॅशियर यांनी बिलिंग सर्कल येऊन आपल्या देय कुटुंबाचं देय थकबाकी असेल याची खात्री करायची आहे. बिलिंग कॅशियर आणि कॅशियरसाठी सूचना आहे. बिलिंग सर्कल येऊन आपल्या देय कुटुंबाची देय थकबाकी असेल. स्टाफ अनाउन्समेंट, हाऊसकीपिंग स्टाफ यांनी त्वरित सोळा नंबर काउंटरशी संपर्क साधावा. स्टाफ अनाउन्समेंट, हाऊसकीपिंग स्टाफ यांनी त्वरित सोळा नंबर काउंटरशी संपर्क साधावा. Staff announcement, house.
कोण?
परी
तर इथली लाईट लावा ना, लावा. पाच मिनिटं.
शरद धर, मला दे टोपण काढून.
पाणी पिले, जेवणाचा डकार आला.
हे गायच आम्ही चाललेलो आहोत कराडच्या घाटावर प्रीती संगम.
मला कांदाच बघायचं होतं
आणि आमचं प्लॅनिंग
पाटणात पन्नासला तीन किलो मिळत नाहीत बाई. आता हे कितीला म्हणतोय? दोनशे रुपयाला बारा किलो.
हा.
मग एक पडला पंधरा रुपये किलो, सोळा सतरा रुपये किलो पडला एक. मग पाट- पाटणात मिळतोच की तसा मग.
भारी हो नाही.
हो, आणि मोठा मिळतोय, छोटा छोटा मीडियम मध्ये असेल ना?
मोठा नाही, मोठा नाही. मीडियम पण नाही, तेवढाच आहे आता जेवढा होता ना तेवढा. बारका बारका.
मग काय नाही ना.
बरं आहे ना, बरं आहे काय एवढं मला काय नाही. मला काय तिथं काय
बघ, महिला सर्व्हिस. बोला मॅडम, बोला मॅडम, काय पाहिजे?